Hello my dear students and parents, welcome to our Math Planet channel. सर्वप्रथम आज पाच सप्टेंबर, आज शिक्षक दिन आहे. त्यामुळे माझ्याकडून सर्व शिक्षक बंधू भगिनींना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मंथन प्रज्ञाशोध समज्ञान परीक्षा इयत्ता दुसरी, विषय गणित, यामधील जो पहिला घटक आहे संख्याज्ञान, त्यामधील व्यवसाय एक आज आपण सॉल्व करणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे पहा, पहिला जो घटक आहे संख्याज्ञान, तो अतिशय सोपा घटक आहे आणि त्यामधील एक उपघटक आहे दोन अंकीपर्यंतच्या संख्या अक्षरात व अंकात व्यक्त करणे. आता आपली मुलं दुसरीला आहेत आणि दोन अंकी संख्या त्यांना व्यवस्थितपणे येत असतील अशी आपण अपेक्षा करूया, परंतु त्यांना काही संकल्पना क्लिअर करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी एक्झरसाइज सॉल्व करण्यापूर्वी आपण काही संकल्पना पाहूया. हे पहा, दोन अंकीपर्यंतच्या संख्या म्हणजे एकक आणि दशक. उदाहरणार्थ एखादी संख्या जर आपल्याला सांगितली फिफ्टी थ्री म्हणजेच त्रेपन्न, आणि ही संख्या एकक आणि दशकामध्ये व्यक्त करायची आहे आपल्याला, तर हा जो तीन आहे तो आहे एकक स्थानी आणि पाच आहे तो दशक स्थानी आहे. आता इथून पुढे आपण ज्या संख्या मांडणार आहोत व्यवसाय सोडवताना त्या एकक आणि दशकामध्ये व्यक्त करणार आहोत. तर मी काय करतो, इथे दोन कप्पे करून घेतो, एकक आणि दशक अशा पद्धतीने. आता फिफ्टी थ्री किंवा त्रेपन्न ही जर संख्या सांगितली तर मी अशी त्रेपन्न न लिहिता हे अशा पद्धतीने थोडी लांब लांब लिहिणार आहोत, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मुलांच्या की याच्यामध्ये तीन हा एकक स्थानी आहे आणि पाच हा दशक स्थानी आहे. आता आणखीन एक संकल्पना आहे, फॉर एक्झाम्पल सेवन्टी फोर ही संख्या जर सांगितली म्हणजे चौऱ्याहत्तर हा जर अंक आपल्याला सांगितला, चौऱ्याहत्तर ही जर संख्या आपल्याला सांगितली तर आपण ती कशी लिहिणार आहोत, अशा पद्धतीने लिहिणार आहोत. म्हणजे सात हा दशक स्थानी आहे आणि चार हा एकक स्थानी आहे, म्हणजे मुलांना पटकन ती संकल्पना समजून येईल. आता कधी कधी आपल्याला असं विचारलं जातं, बघा पाच दशक व तीन एकक म्हणजे किती, तर तो प्रश्नसुद्धा सोडवणं मुलांना पटकन लक्षात येईल याच्यावरून. आता हा एक भाग झाला आणि दुसरा भाग म्हणजे जर तुम्हाला स्थानिक किंमत जर विचारली, उदाहरणार्थ त्रेपन्नच घेऊया आपण, त्रेपन्नमध्ये हा एकक आहे आणि हा दशक आहे. ह्या तीनाची स्थानिक किंमत किती असते? तो एकक स्थानी असल्यामुळे तीनच असते. आणि पाचाची किती असते? पन्नास असते, कारण एक दशक म्हणजे दहा. आता हे जर मुलांना अशा पद्धतीने आपण जर सांगितलं, हे पहा, तीन हा एकक स्थानी आहे, मग तीनाची स्थानिक किंमत तीनच का? कारण आपण स्ट्रिक म्हणून सांगतोय फक्त. हा जो तीन आहे, तीनाच्या पुढे काय आहे? एक तरी संख्या आहे का? नाही, म्हणून तीन आहे तसाच लिहायचा. आता हा जो पाच आहे, पाच आहे म्हणून आपण पाच लिहिला आणि पाचाच्या पुढं किती संख्या आहे? एकच, एकच घर आहे. पाचाच्या पुढं किती घर आहेत? एकच घर आहे. तो एक घर म्हणून आपण एक शून्य द्यायचा आहे, म्हणून पाचाची किंमत काय आहे? पन्नास आहे. म्हणजे जेवढी घरं आहेत तेवढे आपण काय करतो? शून्य देतो. आता जर संख्या अशी असेल थ्री हंड्रेड सिक्स्टी फाईव्ह, तर येथे पहा हा एकक आहे, हा दशक आहे आणि हा शतक आहे. येथे तीन, तीनची स्थानिक किंमत काढायची आहे. तीन आहे म्हणून तीन लिहिलं आपण. तीनाच्या पुढं घरे किती आहेत? एक, दोन, म्हणून आपण काय केलं, इथं दोन शून्य दिले. ओके, इथं प्लस करायचं. आता इथं सहा, सहा आहे म्हणून आपण सहा लिहिला. सहाच्या पुढे किती घर आहेत? एकच घर आहे, त्याच्यामुळे आपण एक शून्य दिला. आणि पाच आहे म्हणून पाच लिहिला. पाचाच्या पुढे घर आहे का काही? काहीच नाही, म्हणून शून्य द्यायचा नाही. हे अशा पद्धतीने सुद्धा लक्षात ठेवू शकता. संख्या जशी आहे तशी लिहायची, त्याच्या पुढं किती घर आहेत ते मोजायचे आणि तितके शून्य द्यायचे. ठीक आहे, ह्या संकल्पना एकदा समजल्या की संख्याज्ञान हा पूर्ण टॉपिक मुलांना अतिशय सोपा जाईल. चला तर आपण काय करूया, व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्यवसायाला सुरुवात करूया. तर व्यवसाय नंबर एक जो आहे तो पहा, अतिशय सोपा व्यवसाय आहे हा. सदुसष्ट ही संख्या अंकात कशी लिहाल? आता बघा, सदुसष्ट म्हणजे सहावर सात, सदुसष्ट म्हणजे सहावर सात ही संख्या अंकात कशी लिहाल? मग सहावर सात कुठे आहे? इथे आहे का? नाही. इथे आहे का? नाही. इथे आहे. बघा, सहावर सात, सातावर सहा नको, सहावर सात म्हणजेच पहिल्या प्रश्नाचं उत्तर option number three is the right answer. पुढे पहा, पंच्याण्णव या संख्येचे वाचन कसे करतात? आता ही संख्या अक्षरी व्यवस्थित लिहिता आली पाहिजे आपल्याला. इथे बघा दिले पंच्याण्णव, इथे दिले पंच्याण्णव, एकोणसाठ असं तर बिलकुल नाही, पंचेचाळीस तर नाहीच, म्हणजे ह्या दोन्हीपैकी ऑप्शन आहे. आता इथं पंच्याण्णव दिलेलं आहे म्हणजे चुकीचं लिहिलेलं आहे, इथं पंच्याण्णव हे व्यवस्थित लिहिलेलं आहे, त्यामुळे प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर option number two is the right answer. पुढे बघा, एकोणतीस ही संख्या दोनावर नऊ अशी लिहितात, तर सदतीस ही संख्या अंकात कशी लिहाल? आता सदतीस तुम्हाला माहिती आहे, आता आपण दुसरीला आलेलो आहोत. सदतीस म्हणजे तीनावर सात, अगोदर तीन नंतर सात. मग कुठे आहे? चला आपण डायरेक्ट बघूया कुठे आहे तीनावर सात. तर तीनावर सात कुठे आहे? ऑप्शन नंबर थ्री मध्ये आहे. मग तिसऱ्याचं उत्तर option number three is the right answer. चौथा बघा, त्र्याहत्तर ही संख्या कोणत्या पर्यायात योग्य पद्धतीने लिहिलेली आहे? आता त्र्याहत्तर तुम्हाला मी आधीच सांगितलेलं आहे. त्र्याहत्तर कुठलीही संख्या सांगितली की ते आपण कशा पद्धतीने लिहिणार आहोत. आता त्र्याहत्तर सांगितलेलं आहे आपल्याला. ओके, तर त्र्याहत्तर आपण कशी लिहिणार आहोत? अशी लिहिणार आहोत, म्हणजे दशकाखाली सात, एककाखाली तीन. ठीक आहे, चला म्हणजे ह्याच्यामध्ये दशक काय आहे? सात आणि एकक काय आहे? तीन. तर आपण ऑप्शन शोधूया, पर्याय शोधूया. पर्याय पहिला काय पर्याय आहे? तीन दशक सात एकक. तीन दशक आहे का? नाही आहे, त्याच्यामुळे तो बघायलाच नको. पुढे बघा, सात दशक तीन एकक, सात दशक तीन एकक आहे की नाही? म्हणजे हाच ऑप्शन बरोबर आहे. तरी पण पुढचे पाहूया आपण आता. सात एकक तीन दशक, बघा इथं आहे का सात दशक तीन एक, सात एकक तीन दशक आहे का? नाही आहे. ओके, आणि पुढचा ऑप्शन आहे सात दशक शून्य एकक, हा तर ऑप्शन होऊ शकत नाही. त्याच्यामुळे जो त्र्याहत्तर आहे सात दशक तीन एकक, हे पहा सात दशक तीन एकक म्हणजेच option number two is the right answer चौथ्याचं. आता पाचवा प्रश्न आता आपण सॉल्व्ह करूया. पहा पाचवा प्रश्न आहे ते आठ दशक शून्य एकक ही संख्या अशी लिहितात. कशी लिहितात? तर आता हे मुलांना येते, परंतु आपल्याला व्यवस्थित समजून घ्या. आठ दशक म्हणजे दशकाखाली आठ लिहायचा आणि शून्य एकक, एककाखाली आपण शून्य लिहिणार आहोत. आता संख्या दोघांना जोडून कोणती तयार झाली? आठावर शून्य ऐंशी संख्या तयार झालेली आहे. त्यामुळे ऐंशी हा पर्याय कुठे आहे बघा, ऑप्शन नंबर दोन मध्ये आहे. सो पाचशेचं उत्तर option number two is the right answer. आता सहावा बघा, खालील पर्यायातून चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. हा अतिशय सोपा आहे. एकवीस, एकवीस आहे का? बरोबर आहे. इथं लिहिले नव्वद, परंतु इथं काय लिहिलं आहे? शून्य नऊ. नव्वद कसा पाहिजे? नवावर शून्य पाहिजे. इथं शून्य अगोदर आहे, त्याच्यामुळे हा ऑप्शन चुकीचा आहे. हे आपल्याला उत्तर सापडलेलं आहे, तरी पण पुढे बघूया आपण. तेहतीस, इथं तेहतीस बरोबर आहे. शहात्तर, हे सुद्धा शहात्तर बरोबर आहे. म्हणजे सहाव्याचं उत्तर option number two is the right answer. चला आपण पुढे जाऊया.
पुढचा प्रश्न आहे बघा, एक्क्याऐंशी ही संख्या अक्षरात कशी लिहाल? आता संख्यांचं अक्षरी लेखन त्याच्यावर पण थोडं कॉन्सन्ट्रेट करा व्यवस्थित, म्हणजे जेणेकरून असे प्रश्न आपले जाणार नाहीत. पाय दिलेले एक्याऐंशी, एक्क्याऐंशी सॉरी, दुसरे लिहिले एक्क्याऐंशी, तिसरे लिहिले एक्याऐंशी आणि चौथे लिहिले एक्क्याऐंशी. म्हणजे हे चुकीचे उच्चार दिलेले आहेत आणि जो पहिला उच्चार आहे तो एक्क्याऐंशी हा एकदम व्यवस्थित दिलेला आहे आणि व्यवस्थित अक्षरामध्ये त्याचं लेखन केलेलं आहे. त्यामुळे सातव्याचं उत्तर option number one is the right answer. आठवा बघा, खालील पर्यायातून योग्य जोडी ओळखा. आता बघा एक दशक आठ, त्याच्या ह्याच्यासाठीच आपल्याला हे कामाला येणार आहे. एक दशक आठ, बघा इथं एक दशक आणि आठ, संख्या किती तयार झाली अठरा. म्हणजे इथं अठरा आहे का? नाही, एक्क्याऐंशी आहे, म्हणजे हे चुकीचं आहे. पुढे सात दशक पाच, पुढे लिहूया आपण काय पर्याय आहे सात दशक पाच. पहा इथे सात दशक पाच म्हणजे संख्या किती तयार झाली पंच्याहत्तर. इथं पंच्याहत्तर आहे का? नाही, सत्तावन्न आहे, म्हणजे हा सुद्धा चुकीचा आहे. पुढे बघा चार दशक सहा, इथे पहा चार दशक सहा म्हणजे संख्या किती तयार व्हायला पाहिजे शेहेचाळीस चारावर सहा. इथे आहे का शेहेचाळीस चारावर सहा आहे, म्हणजे हा ऑप्शन बरोबर आहे. तरी पण पुढचं बघूया आपण पाच दशक पाच दशक बोललेलं आहे म्हणजे फक्त पाच दशक आहे, इथं काहीच नाही, म्हणजे तिथं काय असतो शून्य असतं, म्हणजे ही संख्या किती तयार व्हायला पाहिजे पन्नास. तर आहे का? इथं पाचच आहे, म्हणजे ही सुद्धा चुकीची आहे. आणि प्रश्न काय विचारले आपल्याला योग्य जोडी ओळखा. आणि योग्य जोडी कुठली झाली आपली चारावर सहाची, आणि ते कुठे आहे ऑप्शन नंबर थ्री मध्ये आहे. So option number three is the right answer आठव्याचं. पुढे पहा नववा प्रश्न आहे, सहा दशक बरोबर किती? आता पहा सहा दशक बरोबर किती, तर इथं मी लिहितो सहा दशक बोललेले आहे, त्याच्यामुळे दशकाखाली आपण काय लिहिला सहा लिहिला, दशकाखाली आपण काय लिहिला सहा, आणि एककापाशी काय आहे का काहीच नाही, काहीच नाही म्हणून आपण काय द्यायचा शून्य द्यायचा. मग संख्या किती तयार झाली सहावर शून्य साठ. मग साठ हा पर्याय कुठे आहे ते आपण पाहूया. बघा इथे लिहिले सहा, सहाशे एकोणसाठ आणि साठ, साठ पर्याय कुठे आहे ऑप्शन नंबर फोरला आहे, म्हणजे option number four is the right answer. पुढे पहा दहावा प्रश्न आहे, खालील पर्यायातून योग्य जोडीचा पर्याय शोधा. पहा इथे लिहिले शहाऐंशी, इथं पण शहाऐंशी लिहिलेलं आहे, व्यवस्थित लिहिलेलं आहे, म्हणजे पहिलाच पर्याय आपल्याला सापडलेला आहे. तरी पण पुढे बघूया. इथे लिहिले ब्याऐंशी, परंतु लिहिताना लिहिले चौऱ्याऐंशी. संख्या आहे सत्तावन्न, इथं लिहिले पंच्याहत्तर. नव्याण्णव, परंतु नव्याण्णव इथं चुकीचं लिहिले, नव्याण्णव असं वेगळं लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे जो पहिला ऑप्शन आहे शहाऐंशी आणि त्याचं अक्षरलेखन सुद्धा अतिशय व्यवस्थित केलेलं आहे. त्याच्यामुळे दहाव्याचं उत्तर option number one is the right answer. पुढे बघा अकरावा, इथे एक चौकोन दिलाय आणि लिहिले दशक आणि सहा बरोबर छत्तीस, तर रिकाम्या चौकटीतील योग्य संख्या पर्यायातून लिहा, म्हणजे दशकाच्या जागेवर कोणता अंक येईल. आता इथे लगेच कळतंय सहा इथे दिलेले, राहिलेला तीन, त्याच्यामुळं इथं काय येणार आहे, ऑप्शन नंबर थ्री येणार आहे दशकावरती. त्यामुळे अकराव्याचं उत्तर option number three is the right answer. पुढे बघूया बारावा, दशक स्थानी नऊ हा अंक असणारी संख्या कोणती? आता दशक स्थानचा अंक कुठे असतो? तुमच्या डावीकडे असतो. हे पहा, दशक स्थानचा अंक कुठे असतो? तुमच्या डावीकडे असतो. त्याच्यामुळे या ठिकाणी दशक हा कुठे आहे ते आपल्याला बघायचं आहे, नऊ हा कुठे आहे ते आपल्याला बघायचं आहे. बघा हा नऊ कुठे आहे? एकक स्थानी आहे. हा नऊ एकक स्थानी आहे, हा नऊ एकक स्थानी आहे आणि हा नऊ मात्र दशक स्थानावरती आहे. त्याच्यामुळे बाराव्याचं उत्तर option number four is the right answer. अतिशय सोपी एक्झरसाइज होती ही. मुलांनी ही एक्झरसाइज व्यवस्थित बघा. सुरुवातीचा जो भाग आहे तो स्किप करू नका, व्यवस्थित पहा, जेणेकरून काय होईल, तुम्हाला ती संकल्पना व्यवस्थित कळली की तो व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित कळेल आणि पुढचे जे व्यवसाय आहेत ते तुम्हाला छानपैकी कळतील आणि परीक्षेला तुम्ही एकदम कॉन्फिडन्सने सामोरे जाल आणि चांगला स्कोअर करून याल. आशा करतो की या, या व्हिडिओमधील सर्व संकल्पना आणि व्यवसाय तुम्हाला छानपैकी कळलेला असेल. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ नोटिफिकेशनच्या रूपात तुमच्यातर्फे तुमच्या मोबाईलमध्ये येतील. पुनश्च एकदा सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.